बघ
हम्म.
आत्ता दुसरा दिवस आहे.
हम्म.
नीट शिस्तीत मार. कालच्या काळात काय बोल नकोस.
व्यवस्थित चालव.
हां.
गडबड करू नको.
काय?
हम्म.
आगाऊपणा करू नकोस.
हम्म.
कडकड्यानं जायचं.
हम्म.
एका साईडनंच जायचं.
हा?
चालते.
ठीक.
मध्ये गाडी आली तर?
गाडी आली हा स्लो करायचं.
हां.
घालायचं नाही त्यांच्यावर स्लो करायचं. हा?
अरे तेवढं काय येतं.
मध्ये गाडी आली तर म्हणजे ब्रेक आहे ना हो आपल्याकडे.
ब्रेक आहे की आपल्याकडे?
ते दाबायचं हा?
हां चालते.
हम्म, चल.
हम्म.
पहिला गिअर टाक हळू क्लच सोड.
चला. गणपती बाप्पा.
मोरया.
चला.
मोरया चल.
चला.
हा शबास.
कसं आहे विमान?
शिस्तीत चल. हा आता कसं ब्रेक दाबला तसंच बा.
आंबा आता असाच ब्रेक दाबायचा.
आ, कसं जमलंय की नाही?
होय होय.
होय.
जमलं जमलं जमलं. शिस्तीत चल. गाड्यालाही यायला लागल्यात की रे.
इकडे कुत्र पण आहे.
दे त्याला जाऊ दे जाऊ दे.
सीट बेल्ट लाव की.
सीट बेल्ट लावा दोघं पण.
मी लावले.
छान आहेस की.
मग
हा, दुसरा दिवशीच. स्लो कर स्लो कर स्लो कर स्पीड
रोड स्पीड ब्रेकर आहे.
तेव्हा माझा इंटरव्ह्यू होता की तिथे चालतो बा साहेब.
होय.
होय.
मम्मी माझी एक इच्छा आहे.
हा? काय रे?
पूर्ण करायची आहे मला.
बोल ना.
जर माझी इच्छा पूर्ण झाली तर मी तुम्हाला एक लाखाचा फायदा करून देतो.
हम्म. खरंच? काय सांगायलायस?
होय.
काय इच्छा आहे रे?
तुम्ही मला दोन लाख रुपये द्या एक लाख रुपये देतो मी
दोन लाख रुपये पाहिजे. दोन लाख रुपये पाहिजे तुला? खड्डा लय मोठा आहे.
पॉईंट पॉईंट अरे खड्डा खड्डा.
साईड घे साईड. ए ए ए ए.
हा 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 हा, असं असं हा.
अरे अरे.
बार बारका
डबल खड्डा काढलाय होय एकच बारका खड्डा
आहे खड्डा.
खड्डा चुकवायला गेला मोठ्या खड्ड्यात घातलास व्हय रे.
सोडवलाय.
असं करतात व्हय.
तेवढं होणार की आता दुसरा दिवस आहे.
तेवढं होणार म्हणजे सांगायला खड्डा आहे पुढं म्हणून.
ते किती? दोन आहेत दिसतंय ना हो?
अहो इकडे की इकडे इकडे.
हा. तेच खड्ड्यात बाजूला यायले. हा ते दोन होतं बघ.
अरे कुत्र खेळायला आल्यात रोड.
अरे कुत्र. हॉर्न वाजव हॉर्न वाजव. वाजव. तेव्हा ते बारकं पोरकं गाडी शिकायला टू व्हीलर आणि तू फोर व्हीलर शिकायलास होय?
हम्म. मग जलवा है हमारा.
जलवा.
हम्म.
काल दाखवले की झाला जलवा. हा?
ड्रिफ्ट कसं मारायचं?
ड्रिफ्ट कसं मारतात दाखवले ना हो?
अ,
लय मार बसले बाबा.
लई.
क्यों गडे हुए मुर्दे खोद रहे हो?
जलवा तुझं.
जलवा सांगायलाय तुझं.
आता तेवढं
लय जलवा वाढलाय ना तुझं आता.
मग
लई जलवा. काल बघायला पाहिजे होतं तुम्ही नुसतं. पाय हात कुठं काय गावील ते.
राहू दे रे कशाला उगाच बेइज्जती करायलायस.
चालायचं पाप बारका आहे रे का पिडालायस? गा बस की.
जलवा दाखवाल तू.
हो जलवा दाखवाल तू.
बिल्डिंग बघ कसले आहे पूर्ण काच.
तू बिल्डिंगच बघ नुसतं फट करून देऊ काय असं पुढे बघ की गाड्या बघ कसं यायला लागल्यात.
तू पुढं बघ की.
हा.
वाकून बघायची काय गरज आहे? लांब ना बघू शकत नाही अवघड आहे.
असं वाकून बघा काय रे देवा मला तरी जीवा जीव
कसं चालवली गाडी?
छान.
काय छान चांगला होईस.
अजून लय परफेक्ट पाहिजे. आता एवढ्यात अं, पूर्णपणे हे होत नाही परफेक्ट.
बर. शिस्तीत शिस्तीत आहे.
मी काय म्हणालोय आता आपण म्हणजे मी तर रोडवर शिकलोय.
होय.
घाटात शिकवा की जरा.
आता रोडवर चालव पहिला घाटात चालला लगेच.
पहिला ये समोर वाढलेलं ते पहिला खा मग आ- बाकीचं पण घे.
ते घेणारच आहे रे खरं लवकर जरा.
हा ते म्हणायचं. हा.
लय गडबड आहे नाही मार खायची.
होय. काय सवय आहे झाली आता काय करू मी पण.
वो एक हैबिट होता है. वो एक हैबिट होता है हैबिट बनाना पड़ता है.
ए हा. हम्म. सत्य आहे.
हाँ.
हम्म.
होय ते आपल्या शेजाऱ्यांचं कुत्रा आहे माहिती आहे.
हाँ.
हा.
कोण पण तिच्या जवळ गेलं की नुसतं भोकत असते काय.
होय.
वय मी पण गेलो भोगाल होता
आणि होय.
होय.
हा.
आणि मी एकदा रागानं बघून हे गबस रे असं म्हणलो की नाही शांत बसते.
वय.
होय.
होय त्यांच्या मालकांचं पण ऐकत नाही ते.
होय.
वय.
होय.
बसणार की रे कुत्र्यांच्या भाषा कुत्र्यांनाच कळणार.
कशाला उगाच सांगतो. सांगूनच चुकलो.
तू असं चुकत असतेस सारखं. हे काय नवीन आहे काय रे हळूहळू.
अं, माणूस आहे चुकी होणार समजून घ्या ना भाई तुम्ही.
आम्ही कशाला समजून घ्यायचं?
ते मस्त गाय पण लगेच याला बघून येतात नाही जवळपास.
होय याला बघितलं की मस्त पण जवळ येते काही पण जवळ येते.
होय. होय.
काय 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 करतेस रे तू? काय?
काय
सिक्रेट टिप सांगत जा काय
काय तुला पण पाहिजे का जवळ?
परवा ते ब- रोटी रोटी घालायला गेलो काय त्याला बा गायला.
हा. हम्म.
घेतलं नाही.
हम्म.
गेला तिकडं जा म्हटलं.
हा.
लगेच आले तेच आले स्वतःहून. देव गेला नाही तेच आले.
अवघड आहे.
काय? ए हळू घे हळू घे.
ए
ए लय पळवायला लागलास हे.
अरे खड्डा आहे.
हळू घे रे बाबा चिंटू.
खड्डा दिसतोय ना वा? जरा नीट बघ.
हे काय रे असं का?
अं, चालवाली की असं
हा बास नाही नाही गर्दी भरपूर
हा
जरा तर जरा तर माझ्यावर विश्वास ठेवा.
आहे रे चिंटू असं करू नकोस. हाय हाय विश्वास म्हणून तर स्टेअरिंग दिल्या हातात.
लय आहे. इन्फिनिटी विश्वास आहे तुझ्यावर.